गगनबावडा तालुक्यात नद्यांना बारमाही पाणी उपलब्ध असल्यानं शेतकरी ऊसाचं नगदी पीक घेतात. यावर्षी 265 सह अन्य वाणाच्या ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणावर केली आहे. सध्या ऊस तोडणीसाठी तयार असताना त्याला तुरे फुटले आहेत. तुऱ्यामुळे वजनात घट येत असल्यानं शेतकरी चिंताग्रस्त बनलाय. तुऱ्यामुळे ऊस पोकळ होऊन उत्पन्नात 20 ते 25% घट येण्याची शक्यता असल्यानं बळीराजा धास्तावलाय. ऑक्टोबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणचा ऊस पडला आहे. तालुक्यात सुमारे 1000 हेक्टर ऊस आडवा झालाय. अशातच उसाला तुरे आल्यानं त्याची वाढ खुंटली आहे. तुऱ्यामुळे साखरेचं प्रमाण कमी होण्यासह ऊसाचं वजन कमी होत आहे. त्यामुळे शेतकरी अडचणीत आलाय. नदी काठापासून माळरानापर्यंतच्या शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्चून थेट पाणी योजना राबवल्या आहेत. पण बदलणारं वातावरण, अतिवृष्टी आणि इतर कारणांमुळे गगनबावडा तालुक्यात यंदा सर्वच क्षेत्रातील उसाला तुरे आले आहेत. परिणामी ऊसाचं उत्पादन घटून शेतकरी आर्थिक संकटात सापडण्याची शक्यता आहे.